Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. वृक्ष तोडणी थांबावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन. अनिल मार्क्सराव पाखरे, मुक्काम पोस्ट रेवगाव, तालुका जिल्हा जालना यांना वसंतराव नाईक पर्यावरण पुरस्कार दोन हजार तेवीस प्राप्त असून सध्या महाराष्ट्रामध्ये झपाट्याने विकास होताना दिसून येत आहे. शासन स्तरावर रस्ते आणि घरे यांचा विकास व निर्माण कार्य सध्या खूप जोरदाररित्या प्रगतीपथावर सुरू आहे. मात्र विकास कार्य करत असताना शासन पर्यावरणाकडे अजिबात लक्ष देत नसल्याचे दिसून येत आहे. सध्या उन्हाळा सुरू असून या वर्षीचे तापमान हे मागील सरासरीपेक्षा दोन ते तीन अंशाने अधिक असल्याचे दिसून येत आहे. त्यामध्ये उष्माघात, पाण्याची पातळी कमी होणे इत्यादी विपरीत परिणाम जाणवत आहे. मात्र असे असताना देखील आपले शासन पर्यावरणाच्या बाबतीत अधिक त्यामध्ये प्रामुख्याने वृक्ष लागवड व संवर्धन याबाबत उदासीन असल्याचे दिसून येत आहे. त्यामध्ये शासन स्तरावरून आतापर्यंत जेवढे वृक्ष लागवड करण्यात आले होते ती फक्त फोटो काढण्यापुरतीच मर्यादित राहून कालांतराने त्याचे संवर्धन अजिबात करण्यात आलेले नाही. आज रोजी निसर्गामध्ये झाडे अजिबात शिल्लक राहत नसल्यामुळे तापमानामध्ये कमालीची वाढ होताना दिसून येत आहे. राज्य सरकारने ठिकठिकाणी रस्त्याचे निर्माण केलेले आहे. मात्र निर्माण करत असताना जुनी मोठमोठी झाडे तोडून टाकली आणि मात्र नंतर तेथे वृक्षारोपण व संवर्धन केलेले नाही. त्यामुळे विकासाबरोबरच पर्यावरणाचा समतोल राखण्यामध्ये शासनास मोठे अपयश येत असल्याचे दिसून येत आहे. या अपयशाचे परिणाम आपल्याला सोसावे लागत आहे. त्यामुळे मी निवेदन पत्राद्वारे आपणास खालील आशाची मागणी करत आहे, जेणेकरून वृक्ष लागवड, वाढ आणि संवर्धन होऊन त्यामुळे पर्यावरण संवर्धनास आणि निसर्गाचा समतोल राखण्यास मदत निर्माण होईल. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
काय सांगता बाबा झाडाविषयी?
तर ते प झाडं बांधायला असणं हे गरजेचं आहे. आणि मग त्याच्यामुळं काय होईल, पर्यावरण तर थोडं संतुलन बिघडणार नाही. आता तर पर्यावरण तर एवढं तापमान वाढ पंचेचाळीस सेहेचाळीस जवळ तापमान केलेलं आहे. आणि मग ही जर परिस्थिती राहिली तर त्याचं काही फा हे भेटणार नाही. आणि म्हणून माझं असं मत आहे, माझं नाव म्हणजे माझ्याकडे जालना जिल्ह्याचा पर्यावरण पुरस्कार आहे. तर माझी एकच खतखत आहे की बाबा जे जे झाडं लागवड करतो आपण, तर ह्या झाडाची संगोपन होणं गरजेचं आहे. झाड लावणं काही महत्त्वाचं नाही. तर आज मी पत्र दिलेलं आहे साहेबाला, तर ह्या पत्राची साहेबांनी दखल घेतलेली आहे आणि साहेब म्हटलेलं आहे की मी तुमच्या शेतावर जरूर येऊन पाहिजे. आणि माझ्या बांधावर सध्या दोन हजार झाडं बांधावर जिवंत आहे.